आप पूछिए हिंदी में क्या है आपका उनका उन्हें तो डेफिनेटली तो पहली बार इतिहास में हो रहा है कि चाहे यूनाइटेड नेशन हो चाहे व्हाइट हाउस हो पाकिस्तान को पहली बार दस साल में उससे पहले तो ये पाकिस्तान को इतना महत्व इतनी ताकत कभी मिली नहीं क्योंकि भारत को भारत की सरकार को और भारत की विदेश नीति को विश्व में यूनाइटेड नेशन में एक बहुत ही इम्पोर्टेंट मिल रहा था और हम ये विश्व को बताने में सफल रहे कि पाकिस्तान एक टेररिस्ट देश है और हिंदुस्तान के साथ विश्व के और भी देश में जो आतंकवाद चल रहा है उसका पालन करता उसका निर्माता पाकिस्तान है लेकिन जब से मोदी जी आए हैं जब से जयशंकर जी आए हैं अमित शाह जी आए हैं हम ये साबित नहीं कर सके और आज यूनाइटेड नेशन में एक सिक्योरिटी काउंसिल का महत्वपूर्ण पद पाकिस्तान को दिया गया व्हाइट हाउस में पाकिस्तान के आर्मी चीफ को खाने को बुलाया जाता है मेजवानी को बुलाया जाता है पार्टी को बुलाया जाता है बहुत से राष्ट्र जो है वो पाकिस्तान के साथ खड़े हो गए ऑपरेशन सिंदूर के बाद और अब तक भारत के चाहे विदेश मंत्रालय हो चाहे डिफेंस मंत्रालय हो अब तक उसके ऊपर एक शब्द नहीं बोल पा रहे हैं पूछना चाहिए मोदी जी ने इतनी बड़ी छातियाँ उनकी छप्पन इंच की ट्रंप से सवाल करना चाहिए क्या चल रहा है हिंदुस्तान के साथ आप कौन सी नौटंकी कर रहे हो देखिए ये बहुत ही गंभीर बात है मैं ये मानता हूँ और नरेंद्र मोदी आज भी प्रधानमंत्री जी विदेश घूम रहे आज यहाँ है कल वहां है हमारे साथ यूनाइटेड नेशन में हमारे आवाज़ में आवाज़ मिलाने वाला कोई नहीं पूछे को क्या हमारे साथ खड़े रहेंगे आप जिस तरह से पाकिस्तान को ताकत देने की कोशिश प्रेसिडेंट ट्रंप कर रहे हैं ये आने वाले दिनों में भविष्य में भारत के लिए खतरा है, तो की जी, आरे आरे की की है किसकी हाँ बात ऐसी मोदी जी हिंदुस्तान में कब तो रहे थे वो दौरे पर रहते हैं ना उनके पास टूर एंड ट्रैवल मिनिस्ट्री भी होनी चाहिए स्पेशली और ट्रैवल टूरिज्म के एम्बेसडर देश के होने चाहिए और बताना चाहिए मन की बात में हमारे भारत की जनता ने कौन से देश में जाना चाहिए कहाँ रहना चाहिए क्या खाना चाहिए कौन से होटल में रहना चाहिए कहाँ कंसेशन मिलता है मोदी जी देश में है कहाँ महाराष्ट्र में तीन साल में एक तीन महीने में एक हज़ार किसानों की आत्महत्या हो गई है कि मोदी जी को मालूम है अब तक पहलगाव के जो हत्यारे हैं टेररिस्ट है चार उसको हम ढूंढ नहीं पा रहे क्या ये मोदी जी को पता है आप बताइए एयर इंडिया पूरी तरह से खत्म हो चुकी अहमदाबाद में जो तो प्लेन क्रैश हो गया उसके बारे में क्या हो गया उसका हम पता नहीं कर पा रहे और मोदी जी विदेश में घूम रहे प्रधानमंत्री ये देश की हालत है अभी मैं क्या बोल सकता हूँ आर एस एस के अंदर क्या चर्चा होगी क्या नहीं होनी चाहिए ये मैं कैसे बता सकता हूँ आर एस एस और भारतीय जनता पार्टी भाई भाई है अब दो भाइयों में क्या होने वाला है अंदर मालूम नहीं अब भाई भाई में झगड़ा भी होता है ना अब लगता है कि बीजेपी और आरएसएस में कुछ चल रहा है अंदर लेकिन अगर आर में आर अगर मन में लाता है तो बीजेपी को सबक सिखा सकते हैं क्योंकि आज जो बीजेपी आपको दिख रही है वो तो आरएसएस के कार्यकर्ता की ताकत के ऊपर इतनी जीत मिले है उनको बोले आपका क्या है बोला महाराष्ट्रातला बहुचर्चित विषय पाच तारखेला होणारा मराठी विजय मेळावा काय तयारी सुरू आहे ठाकरे गटाकडून <coughs> आणि मनसेकडून पाच तारखेचा जो मेळावा आहे त्याला आता फार कमी दिवस राहिले आज बुधवार आहे आणि शनिवारी मेळावा आहे दोन्ही बाजूनं पूर्ण तयारी सुरू आहे आत्ता या क्षणी आमचे सहकारी शिवसेनेचे नेते अनिल परब आणि मनसेचे नेते हे जिथे प्रत्यक्ष कार्यक्रम आहे डोम का सभागृहामध्ये आत्ता जाऊन ते पाहणी करत आहे त्यानंतर पुढल्या दोन दिवसामध्ये प्रत्यक्ष व्यासपीठावरची आणि गर्दी क्राऊड मॅनेजमेंट झाला म्हणतो त्या संदर्भातली तयारी केली जाईल आमंत्रण तर आम्ही दिलं आहे लोकांना खुल्या पद्धतीनं कोणाला घरी जाऊन आम्ही आमंत्रण देणार नाही कोणी असतील आणि काल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे या दोघांनी एकत्रित आव्हान केलेलं आहे की तुम्ही या जल्लोषात सामील व्हा मराठी माणसानं कारण हिंदी सक्तीचा जो निर्णय मागे घेतला तो मराठी माणसाचा विजय आहे त्यांच्या एकजुटीचा विजय आहे मराठी माणसं एकत्र येणाऱ्या या भीतीनं मागे घेतलेला तो निर्णय आहे त्याच्यामुळे हा जल्लोष समस्त मराठी बांधवांनी करावा असं दोन्ही प्रमुख ठाकरे बंधूंचं एक भूमिका आहे आणि त्यानुसारच कालचं जे निवेदन किंवा निमंत्रण आहे ते समस्त महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आहे आणि राजकीय पक्ष जात धर्म याचा विचार न करता त्या सोहळ्या सगळ्यांनी उपस्थित राहावं हो, अशी आमची भूमिका आहे ठाकरे व्यतिरिक्त आणखी कोणते राजकीय मोठे नेते या उपस्थित राहू शकतात मग हा राजकीय मेळावा नाही सगळ्या मला मी सांगतो काल रात्रीही माझं मनसे प्रमुखांशी बोलणं झालं मग शिवसेना पक्षप्रमुखांशी माझी चर्चा झाली आमचं सगळ्यांच्याशी म्हणणं आहे की हा राजकीय मेळावा नाही मान अपमान सन्मान मानापमान बरं का हा विषय इथे येत नाही आम्ही सगळ्यांना आमंत्रित केलेला आहे जाहीरपणे त्यामध्ये कोण कोण आहे नाही नाही सगळ्यांना म्हणजे आता ज्यांना तिथे उपस्थित राहायचं त्यांचं तिकडे नक्कीच स्वागत केलं जाईल असं आहे की प्रत्येकाला यायचं किती जणांचं आम्ही घरी जाऊन आमंत्रण देणार मला सांगा हजारोच्या संख्येनं लोक तिकडे जमतील जे कोणी प्रमुख नेते येऊ इच्छित आहेत ते आमच्याशी संपर्क साधतात त्यांची व्यवस्था तिकडे केली जाईल पूर्णपणे त्यांच्या स्वागताची केली जाईल त्यांच्या आगमनप्रसंगी ते कुठे बसतील काय करतील ही सगळी व्यवस्था आम्ही करतोय पण अगदी कमी वेळ असल्यामुळे प्रत्येकाला व्यक्तीशा आमंत्रण देणं सोपं नाही त्याच्यामुळे हेच आमंत्रण ठाकरे बंधूंचं चा। हेच आमंत्रण स्वीकारून सर्व मराठी माणसांना मराठी नेत्या तिकडे उपस्थित राहावं ही आमची भूमिका आहे मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार असं म्हणत आहेत की एका पक्षाकडून गर्दी होणार नाही म्हणून बऱ्याच पक्षांचा मिळून हा मेळावा होतोय त्यांना काय म्हणायचं आहे ते म्हणू द्या आता मेळावा जो मोर्चा जो होता हा सगळ्यांचाच होता ना म्हणून तर तुम्ही माघार घेतलीत ठाकरे एकच आहेत तुम्ही दोघांनी तुम्ही वेगळं करण्याचा प्रयत्न करताय व केला आहे ही तुमच्या मनातली भीती आहे गर्दी काय असते हे दोन्ही ठाकर्यांनी वारंवार दाखवलेलं आहे तुमच्यासारखी विकतची गर्दी ठाकर्यांना आणावी लागत नाही मग ते माननीय बाळासाहेब ठाकरे असतील माननीय उद्धव ठाकरे असतील किंवा मनसे प्रमुख राज ठाकरे असतील ही भारतीय जनता पक्षानं पैसे देऊन माणसं आणण्याची परंपरा सुरू केली आणि ती ठाकर्यांनी वारंवार मोडीत काढली फडणवीस असं म्हणतात की कुणाची युती व्हावी किंवा अयुती व्हावी यासाठी राजकारण करणारे आम्ही नाही आहोत महाराष्ट्राच्या हितासाठी लढणारे आम्ही आहोत आपण महाराष्ट्राचं कोणतं हित केलं त्याची एकदा यादी द्यावी महाराष्ट्राला बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ज्या पद्धतीनं आपण पैसा दहशत ईडी सी बी आय आणि निवडणूक आयोगाचा वापर करून तोडलीत यात कोणतं महाराष्ट्र हित आहे मिस्टर फडणवीस हे तुम्ही एकदा स्पष्ट केलं पाहिजे ना ही हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसासाठी स्थापन केलेली शिवसेना तुमच्या नरेंद्र मोदी आणि अमित शहानी निवडणूक आयोग आणि न्यायालयाला दबावाखाली आणून दोन शक्ल करायला लावली शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सुद्धा महाराष्ट्र धर्म मानणारा एक पक्ष होता त्याचे तुम्ही लसके तोडले यात जर महाराष्ट्र हित असेल तर महाराष्ट्र हिताची व्याख्या बदलावी लागेल सरकारनं नवा जी आर आणलेला आहे ज्यात समितीचे प्रमुख म्हणून डॉक्टर नरेंद्र जाधव यांची घोषणा केली गेलेली आहे मागचे जी आर रद्द करून जो हिंदी भाषा शक्ती किंवा त्रिभाषा सूत्राचा जो एकूण निर्णय आहे किंवा त्या बाबतीतली ती जी समिती असेल जो अभ्यास करेल आणि त्यानंतर तीन महिन्यात आपला अहवाल सादर करेल म्हणजे अजूनही समिती स्थापन करणं आणि त्यावर येणं हे सुद्धा हा फडणवीसांचा आवडता छंद आहे समित्या समित्या, समित्या खेळणं ठराव ठराव खेळणं मग डराव डराव करणं हा भारतीय जनता पक्षाचा खास करून देवेंद्र फडणवीसांचा एस आय टी स्थापन करणं आणि त्या एस आय डीच्या माध्यमापासून काहीही न करणं हा त्यांचा एक छंद आहे हा त्यांचा खेळ आहे त्यांचा वेळ जात नाही नरेंद्र जाधव हे अर्थतज्ञ नक्कीच आहेत ते नक्की रिझर्व बँकेत होते शालेय शिक्षणासंदर्भात एक लेखक आहे शालेय शिक्षणासंदर्भात एक वेगळी समिती यापेक्षा स्थापन करता आली असती पण त्या समितीची आता गरज नाही एकदा आम्ही ठरवलं त्रिभाषा सूत्र स्वीकारणार नाही नाही म्हणजे नाही हे माननीय उद्धव ठाकरे यांनीसुद्धा ठणकावलं आहे आणि मनसे प्रमुखांनी सुद्धा आहे स्त्रीभाषा सूत्र आम्ही स्वीकारणार नाही कोणत्याही भाषेची सक्ती आमच्यावर महाराष्ट्रावरती आम्ही लादू देणार नाही तेव्हा या समित्या या सगळ्या तुमचे वेळ आणि पैसे सरकारच्या तिजोरीचे ही वाया घालवणारी व्यवस्था आहे चला थँक्यू जेव्हाही हा हिंदी भाषा किंवा त्रिभाषा सूत्राचा विषय निघतो तेव्हा बॉम्बे स्कॉटिशचा आवर्जून उल्लेख होतो काल काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही बॉम्बे स्कॉटिशचा उल्लेख केलेला आहे की स्कॉटिशमध्ये शिकणारी मुलं आम्ही हिंदी ही आपली भाषा आहे त्याचा पुरस्कार करतो विदेशी भाषांचा पुरस्कार करत नाही मग त्या तुमच्या देवेंद्र कोणते आपले मिस्टर प्रधानमंत्री त्यांना सांगा या देशातल्या सगळ्या इंग्रजी स्कूल इंटरनॅशनल स्कूल ज्या परदेशातून तुम्ही ते घेऊन येत आहे त्या बंद करून टाका ना आरक्षितची मागणी आहेच करून टाका ना बंद एक जी आर काढा ना एक उत्तम जी आर काढा तुम्हाला जी आर काढण्याची फार हाऊस आहे देवेंद्र दे फडणवीस एक जी आर काढा निदान महाराष्ट्रात तरी आणि या महाराष्ट्रामध्ये ज्या इंटरनॅशनल स्कूलच्या छत्र्या उगवलेल्या आहेत जो धंदा आहे हा धंदा तुमचेच लोक करत आहेत शिक्षण सम्राट बरं का तो बंद करून टाका आमचा आम्ही नंतर काय करायचं फडणवीस आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्था आणि विशेषतः मुंबई महापालिका निवडणुका जवळ आलेल्या आहेत त्यामुळे आता पुन्हा एकदा भावनिक आवाहन केलं जाईल मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाते आहे वगैरे वगैरे असे मुद्दे मांडले जातील पण कोणाच्या बापामध्ये हिंमत नाही की महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याची तुमचा बाप प्रयत्न करतोय दिल्लीतला मला मुंबई कमजोर करण्याची मुंबई उद्योगपतींच्या घशात घालण्याची लाडक्या आणि मुंबई हळूहळू हळूहळू कमजोर करून तोडण्याची जी हिंमत आहे हा हे तुमचे दिल्लीतले जे बाप आहेत ना मिस्टर फडणवीस तेच करतायत चोराच्या मनात चांदणं ही जी म्हण आहे ना ही तीच आहे फडणवीसांना स्वप्नातसुद्धा मुंबई तुटलेली दिसते कारण त्यांनी तोडायची आहे त्यांच्यावर दबाव आहे नरेंद्र मोदी आणि अमित शहाचा बरोबर ना त्यांना विचारा मी म्हणतोय ते बरोबरच आहे तसं नसतं तर ज्या पद्धतीनं गौतम आराणीच्या घशामध्ये धारावीसह अर्धी मुंबई घातली आहे ना ती घातली नसती धारावीचा विकास मराठी उद्योजकांना सुद्धा करता आला असता आणि धारावीच्या जमिनीवर मुंबईचे पोलीस गिरणी कामगार मराठी माणसं यांना सुद्धा उत्तम प्रकारे घरं देऊन मराठी म्हणून तिथे एक वसाहत उभारत्या उभारता आली असती काही हजार लोकांची करताय का आणि मग बोला काही बोलतात काय तुम्ही मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलेलं आहे सुनील शेळके जे एन सी पीचे आमदार आहेत मावळ्यामधले काही प्रकरण तुम्ही अत्यंत गंभीर प्रकरण आहे सरकारला समर्थन देणारे पक्ष त्याचे आमदार आणि खासदार कशा प्रकारे महाराष्ट्र राज्याची लूट करतायत आपण काल पाहिला असेल संजय शिरसाडांचा काय विषय होता त्यानंतर भुमऱ्यानी जमिनी किती दीडशे कोटीची जमीन भेट आणि हे जे मावळचे आमदार आहे सुनील शेळके त्यांनी हजारो कोटीची रॉयल्टी एम आय डी सीच्या जमिनीवरती खाण उद्योग सुरू करून बेकायदेशीरपणे हजारो कोटीची रॉयल्टी सरकारची बुडवली त्याबाबत सविस्तर तपशील मी त्यांना पाठवलेला आहे पुराव्यासह हो, आतापर्यंत मी देवेंद्र फडणवीस यांना त्यांच्या मंत्रिमंडळातील आणि त्यांना समर्थन देणारे मंत्री, मंत्री आमदारांची एकवीस प्रकरणं भ्रष्टाचाराची पाठवलेली आहे पूर्ण पन्नास झाली का मी पत्रकार परिषद येईल एकाही पत्राची त्यांनी पोच दिली नाही काय कारवाई करतो सांगितलेलं नाही एकवीस पत्र भ्रष्टाचारासंदर्भात राज्यसभेचे एक सदस्य पाठवतो शिवसेना सोडून द्या राजकारण राज्यसभेचा पंचवीस वर्ष सदस्य असलेला एक खासदार तुम्हाला एक पत्र पाठवतो काय तुम्ही सांगताय महाराष्ट्र हिताच्या गोष्टी हां त्या थुकेला होत्या का महाराष्ट्राला फित्या बनवता शब्द वापरणार नाही त्यांना आवडत नाही पण तोच प्रकार चुकी लावताय तुम्ही संदर्भातलं एकही प्रकरण आतापर्यंत त्यांनी पहावी त्यांचं दफ्तर एकवीस पत्र आहेत माझी आजचं एकविसावं पत्र आहे आणि अजून मी पूर्ण पन्नास पत्र त्यांना पाठवीन आणि मग मी तुम्हाला देईन या पन्नास पत्रांचं काय झालं ही नवटंकी नाही आहे महाराष्ट्र कसा लुटला जातोय तुम्हाला पाठिंबा मिळाल्याबद्दल दिल्याबद्दल सरकारमध्ये प्रत्येक ठिकाणी लूट आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या